बघा, अगदी लिफ्टमध्ये जाईस्तोवर पिहूची कंटिन्युअसली जी आहे बडबड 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 चालूच असते आणि लाड तर इतका करून घेतो आणि म्हटलं तर म्हणतो मला किती वेळ स्कूलमध्ये राहावं लागतं, मला तुझी आठवण येते, असं तसं तसं. आणि चला, कालच्या धावपळीतून थोडीशी जी आहे आज शिकले आणि बऱ्यापैकी कामं माझी ना पटपट आवरली. कामं म्हणण्यापेक्षा आरू पिहूचे टिफिन म्हणायचेत बरं का मला इथे फक्त, म्हणजे दोघांचेही टिफिन त्यांना व्यवस्थित खाऊ पिऊ घालून आणि थोडा वेळही त्यांच्यासोबत स्पेंड करता आला. कालही याच वेळेवर उठली होती मी, पण पहिलाच दिवस होता ना, आणि होतं असं कधी कधी. आता इतक्या दिवसानंतर जे आहे पुन्हा रुटीन स्टार्ट झालं आहे, त्यामुळे त्यामध्येही रुळायला जरा वेळ लागतो. हळूहळू का होईना याही रुटीनची सवय पडतेच आपल्याला. बरं चला, माझा आजचा अवतार बघून तुम्ही अजिबात हसू नका. आता कामं करता करता होतं कधी कधी असं. माझा अवतार कसाही असला तरी चालतं, पण माझं घर मला व्यवस्थित लागतं. आणि तुम्हाला जसं दिसतं आहे सर्व घर विस्कटलेलं आहे, सोफा कवर, त्यानंतर बेडशीट वगैरे वगैरे सर्व. आता हे सर्व मला आवरायचं आहे. पण इथे ना म्हणजे माझा विचार करणं चालू होतं की आधी 10 मिनटं बसून घेऊ का स्नेहा, त्यानंतर आपण हे सर्व आवरायचं का. पण म्हटलं नको, बसलं की मग बसल्याच जातं. त्यामुळे पटपटपट जे आहे मोबाईल साईडला ठेवला आणि जे आहे सोफा आवरायला घेतला. आणि ही कामं ना मी आत्ताच केली ना, लगेच मुलं गेल्याबरोबर तर बरी असतात, कारण आता मुलं जायच्या वेळेसच आरोहीची आजी आणि पप्पा पण फिरायला गेलेत. 15-20 मिनिटांनी ते पुन्हा आलेत ना की मग इथे बस, तिथे बस, तिथे बस, मग पुन्हा त्यांना उठता का हो, करू का हो व्यवस्थित, असं तसं खूप लोणी लावावं लागतं. आणि आई तर म्हणजे तो बेड सोडतच नाही, त्यामुळे तो बेडशीट जो आहे मी आत्ताच व्यवस्थित केला तर बरं असतं. नाही ना म्हणजे 15-20 मिनटं जरी कंटाळा केला, लेट केलं ना की मग तो सायंकाळपर्यंत तसाच ठेवावा लागतो. जेव्हा ते सायंकाळी फिरायला जातील तेव्हाच तो आवरला जातो, नाहीतर कितीही म्हणजे लोणी लावा, काही करा, आरडाओरड करा, पण तरी त्या काही जागच्या हलत नाहीत. आणि मला काही बेडशीट व्यवस्थित करता येत नाही, त्यामुळे जशा त्या घराच्या बाहेर जातात ना सकाळी, तेव्हाच जे आहे हा बेडशीट आणि त्यांचा तो साईडचा कॉर्नर वगैरे जिथे त्यांच्या वस्तू वगैरे ठेवलेल्या असतात त्या सर्व मी आवरून घेत असते. शाळा चालू असलं की आपलं चालू असतं कधी एकदाचं व्हॅकेशन स्टार्ट होतील, व्हॅकेशनमध्ये मी हे करेल, ते करेल, हे बनवेल. माझं तर म्हणजे बरीचशी लिस्ट होती, मला होम डेकोरेशनच्या बऱ्याचशा वस्तू बनवायच्या होत्या. सो मी व्हॅकेशनची वाट बघत होते की एकदा का व्हॅकेशन स्टार्ट झाल्या की मग मी बऱ्याचशा गोष्टी बनवेल असं तसं. पण तो आपला एक भ्रमच असतो बरं का, की व्हॅकेशन स्टार्ट झाले की आपल्याला भरपूर वेळ मिळेल वगैरे वगैरे, पण तसं काहीही होत नाही. सर्व सकाळची संध्याकाळ होते नुसतं अरे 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 करण्यातच, आणि ज्या काही गोष्टी करायच्या असतात त्या तर बाजूलाच राहून जातात. मग याचं लग्न, याचा वाढदिवस, इथे फिरायला जायचं, तिथे फिरायला जायचं, यामध्ये व्हॅकेशन कधी संपून जातं ना लक्षातही येत नाही आणि सर्व कामं पेंडिंग असतात. माझ्या बाबतीत तरी तसंच झालेलं आहे.
बरंच काही ठरवलं होतं, पण काही शक्यच झालं नाही. पण चला, आता शाळा स्टार्ट झालेल्या आहेत, आता बॅक टू रुटीन. आणि खरं सांगू का, व्हॅकेशनमध्ये ना म्हणजे आपल्याला वाटतं खरं तर कामं जास्त असतात, पण शाळेपेक्षा 10 पटीनं कामं वाढलेले असतात. दिवसभर मम्मा हे खायला दे, ते दे, ते दे, त्यांची भांडणं सॉल्व करा आणि बऱ्याचशा गोष्टी. पण एकदा का मुलं शाळेत गेली ना, तर किमान ते येईस तोवर तरी आपल्याकडे भरपूर वेळ असतो आणि त्या वेळात आपण आपल्या आवडीच्या गोष्टी करू शकतो.
सकाळी होते जराशी धावपळ, पण ना आपण आपले रुटीन व्यवस्थित सेट केलेत आणि सर्व प्लॅन आधी करून ठेवलं ना की मग वेळेवर धावपळही तशी होत नाही. आता काल माझी खरं सांगते इतकी धावपळ झाली का श्वास घ्यायलाही वेळ नव्हता. उठली मी लवकरच होते, असं नाही की लेट जाग आला असेल किंवा काही, लवकरच उठले, छान आंघोळ करून फ्रेश करून कामाला लागले, तरी पण जो व्हायचा तो गोंधळ झालाच होता. पण कालच्या अनुभवातून शिकून आज जे आहे मी सर्व माझी जी स्वयंपाकाची कामं आहेत, मुलांची कामं आहेत ती छान आवरली. त्यामुळे आज मला वेळ मिळाला आणि म्हटलं चला आता वेळ मिळालाच आहे तर तो छान युटिलाइज करू आणि आपलं घर मस्त क्लीन करून घेऊ. आणि मी हे करत असतानाच माहिती आहे का, आरोहीचे पप्पा आले आणि म्हणतात कसे, काय नुसतं कपडा हातात असतो, इकडे झटक तिकडे झटक तिकडे झटक, तुला कंटाळा येत नाही का? खरं सांगू का, मला खरंच कंटाळा येत नाही. मला तुम्ही इतर कोणतंही काम सांगा कंटाळा येतो, पण क्लिनिंग वगैरे मला करायला आवडतं. त्याचं एक कारण हेही आहे बघा, स्वच्छ घरातच नेहमी लक्ष्मी नांदते, लक्ष्मी देवीला नेहमी स्वच्छता आवडते आणि सोबतच
स्वच्छ घरात करमतेही खूप जास्त बघा, खूप अशी पॉझिटिव्ह वाईब्स येतात आणि छान फ्रेश फ्रेश वाटतं. आणि घरात पसारा असेल, घाण असेल ना, तर त्याचा डायरेक्ट परिणाम आपल्या मूडवर किंवा आपल्या पर्सनॅलिटीवर होत असतो. आणि आपल्या घरावरून आपली पर्सनॅलिटी, आपण कसे आहोत हे जज केल्या जातं बरं का. त्यामुळे जे आहे मी माझं घर नेहमी ना असं वेलकमिंग ठेवायचा प्रयत्न करत असते.
बरं चला, तुम्हाला हे जे प्लांटर दिसतंय ना, ॲक्च्युली मी हे बिस्लरीच्या बॉटलपासून बनवलेलं आहे बरं का. म्हणजे पिंटरेस्ट जे ॲप आहे ना त्यावर मी हे एकदा बघितलं होतं. त्यानंतर मी ॲमेझॉन, फ्लिपकार्टवर अशा टाईपचे प्लांटर सर्चही केले होते, पण पुन्हा तेच महागात होते. मग काय, लगेच वॉलपुट्टी आणि बॉटलच्या मदतीने सेम तसंच प्लांटर बनवायचा मी प्रयत्न केला आणि बनलंही इतकं सुंदर. अशा प्लांटर्सने ना घराला मस्त ॲस्थेटिक लुक येतो. आणि अशा टाईपचे बरेचसे प्लांटर म्हणजे माझ्या विशलिस्टमध्ये होते, पण म्हणजे ते मी घेतले तर नाहीच, पण बनवणंही झालं नाही. पण पाहिलं आता हळूहळू जे आहे पुन्हा तसे प्लांटर बनवायचा मी प्रयत्न करेल. आणि आता ना म्हणजे फक्त माझा स्वयंपाक बाकी आहे, ब्रेकफास्ट वगैरे सर्व प्रिपेअर झालेलं आहे. भाजी मुलांची बनवली ना तेव्हाच आमचीही बनवली, मग काय फक्त पोळ्या टाकायच्या आहेत. सो माझ्याकडे ना भरपूर वेळ आहे. सो मी ठरवलं की आता पूर्ण हॉलच क्लीन करून घेते. पण आज जरा जे आहे माझा पुन्हा जो आहे मायग्रेनचा त्रासही उसळल्यासारखा मला जाणवत होता, कारण मला ना जागरण सहन होत नाही. लवकर मी कधी म्हणजे कितीही वाजता उठू शकते, पण रात्री मला झोपायला वेळ झालं की मग माझं डोकं दुखतं आणि 2 दिवस झाले तसंच चालू आहे.
आता पिहूची ॲडमिशन लेट झाल्यामुळे त्याची स्कूल काही दिवस आधी म्हणजे व्हॅकेशनच्या आधी झालेली आहे. सो तो अभ्यासक्रम पूर्ण करून घेता घेता बऱ्याचदा म्हणजे रात्री वेळ होतोच आहे. त्यामुळे मला जरा त्रास होत होता. त्यामुळे इथे मी विचार करत होते करू का नको, कारण फालतू बॉडीलाही त्रास करून घेऊन काही फायदा नाही. पण म्हटलं चल आता यावेळेस मी तशीही झोपूही शकत नव्हते आणि एका ठिकाणी बसून जरी राहिले असते तर मोबाईल घेऊन बसले असते, त्यामुळे तर मायग्रेनचा त्रास 10 पट वाढतो. त्यामुळे म्हटलं चला मोबाईलही आपल्या हातातून दूर राहील, म्हणजे आपला स्क्रीन टाईमही कमी होईल आणि आपलं घरही सुंदर होत असेल तर मग चालतं तेवढा त्रास. म्हणून जे आहे मी पटपट पटपट cleaning करायला घेतली. माझ्या घरात जितक्या काही वस्तू आहेत ना, जसे आता हे शंकरजीची मूर्ती म्हणा किंवा हा छोटासा फ्लॉवर वास दिसतो आहे, ह्या सर्व मी अगदी टाकाऊ वस्तूपासून तयार केलेले आहेत बरं का. हा वास तर जो आपला PVCचा पाईप असतो ना त्यापासनं बनवलेला आहे. चला जरा जवळूनही दाखवते तुम्हाला. बघा त्याला ना इथे होल दिसत आहेत तुम्हाला छोटे छोटे. सो मी असं प्लॅन केलं होतं की त्यामध्ये लाईटिंग वगैरे लावली की त्या होलमधून म्हणजे लाईट बाहेर येईल, वरच्या साईडला फ्लॉवर वगैरे ठेवायचे, अशा प्रकारे म्हणजे विचार करून मी हा जो आहे वास बनवलेला आहे. कधीतरी तसाही यूज करून दाखवेल तुम्हाला, पण आता तरी हा इथेच ठेवलेला असतो. आणि यामधले फ्लॉवर वगैरेही बघा किती डस्टी डस्टी झालेले आहेत. खरं तर आधी एकदा मनात आलं की सर्व जे फुलं आहेत घरात, म्हणजे जास्त नाहीच आहेत माझ्याकडे आर्टिफिशियल फ्लॉवर्स, पण जितकेही आहे तितकं म्हटलं भिजायला घालते पाण्यामध्ये, शॅम्पू वगैरे घालून मी वॉश करत असते आणि त्यानंतर थोड्या वेळानं वॉश करेल असं माझ्या डोक्यात होतं. पण म्हटलं जाऊ देच नाही, हातोहातच काम करून घेऊ, म्हणजे काहीच पेंडिंग राहणार नाही आणि राहिलं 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 हेही आपलं टेन्शन चाललं जाईल. बरं आणखी एक गोष्ट बघा मला तुम्हाला दाखवायची होती. बऱ्याचदा ना मला विचारण्यात येतं की तू असंच म्हणजे काहीही मी कार्डबोर्डपासनं वॉलपुट्टीपासनं वस्तू बनवत राहते, त्या टिकतात का म्हणून. तर हे जे घरटं दिसतंय ना तुम्हाला, हे घरटं मी 3 वर्षापूर्वी बनवलं होतं फक्त कार्डबोर्डपासनं आणि वरच्या साईडला त्याचं छत आहे तेवढं फक्त वॉलपुट्टीपासनं बनवलेलं आहे, पण ते अजूनही जसंच्या तसं आहे. माझ्याही घरात लहान मुलं आहेत, कितीदा पिहू ते खेळायला काढतो, खेळतो, ठेवतो, पण जसंच्या तसंच आहे. म्हणजे हेच सांगायचं आहे मला की हाताने बनवलेल्या वस्तूसुद्धा टिकतात आणि त्यानेही आपण घर डेकोरेट करू शकतो. हो, कधी कधी फुटतात वगैरे, पण तेवढं तितकंच चालून जातं, कारण जास्त पैसा गेलेला नसतो, पण त्यातनं मिळणारा आनंद मात्र खूप मोठा असतो. आणि या छोट्या मोठ्या गोष्टीतून मिळणाराच आनंद जो आहे आपला आयुष्यभराचा ठेवा असतो असं म्हटलं तरी चालेल. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, खूप मोठ्या मोठ्या अपेक्षांचा भरीमाळ, मग त्या अपेक्षा भंग होतात, मग दुःख होतं. या सर्व गोष्टींपेक्षा ना ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्या समाधानी राहून किंवा त्या रिक्रिएट करून त्यात थोडी मेहनत देऊन सर्व मनासारखं आपण घडवून आणू शकतो. आणि खरंच म्हणजे समाधानातच खरं म्हणजे आनंद असतो.
आणखी 8ही वाजले नाहीत बघा, कारण बसचा आवाज येत असेल तुम्हाला. आत्ता जी आहे एका स्कूलची बस आलेली आहे, ती 8ला 10 मिनिटं वेळ असताना येत असते. म्हणजे फक्त 20 मिनिटात जे आहे माझं पूर्ण जी लिव्हिंग रूम आहे ना ती क्लीन झालेली आहे. आपण बऱ्याचदा असा विचार करतो की आपली रुटीनची कामं हे राहिलं ते राहिलं ते राहिलं आणि क्लिनिंगला ना करू नंतर करू नंतर करत तिला पेंडिंगच ठेवतो. म्हणजे मनाशी ठरवलं ना तर आपण अगदी झटक्यात जे आहे क्लिनिंग करू शकतो बरं का. आता ना म्हणजे मी तुम्हाला नेहमी म्हणते की 15-20 मिनटं लागतात, 15-20 मिनटं लागतात, पण मी ना आज खरंच जो आता मी क्लिप घेतली ना यापूर्वीची क्लिनिंगची, तर ती ना म्हणजे मी बंद केलीच नाही, चालूच ठेवली. म्हणजे अँगल वगैरे चेंज करायच्या फंद्यातही पडली नाही. फक्त एकदाच जे आहे मी अँगल चेंज केला होता, पण म्हणजे व्हिडिओ स्टॉप केला नव्हता, चालू व्हिडिओतच केला होता. म्हणजे मला खरंच कळायला हवं की खरंच 20 मिनिटात आपलं पूर्ण घर क्लीन होतं का म्हणून, घर नाही सॉरी हॉल क्लीन होतं का म्हणून. आणि खरंच झाला बरं का, 15 मिनिटात अगदी सोफा पुसण्यापासून TV वगैरे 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 सर्व झालं, इवन फॅनही पुसला. पण जसं सांगितलं मी व्हिडिओ क्लिपचे अँगल चेंज केले नाही, त्यामुळे ते शूट वगैरे झालं नाही. सो बघा <laughs> 15 ते 20 मिनिटात पूर्ण घर स्वच्छ झालं. आता मस्त झाडते पुसते, पण त्याआधी ब्रेकफास्ट करते, कारण आता 8 वाजत आलेले आहे. ब्रेकफास्ट वगैरे करते. आणि फक्त जे आहे हा जो टेबल आहे ना तो मी क्लीन केलेला नाही, कारण तो आज मला मस्त डीप क्लीन करायचा आहे. आणि माझा विचार आहे पॉलिशही करते, कारण घरात थोडीशी पॉलिश आहे आणि ती तशीच खराब होऊन जाईल. सो म्हटलं याला व्यवस्थित पॉलिशही करते. बरं चला आता लागते कामाला.
हॉल तर मस्त क्लीन झाला आणि आता नंबर बेडरूमचा. बेडरूममध्ये तसा काही पसारा नाहीच आहे, फक्त काय तर हे बेडशीट वगैरे मला व्यवस्थित अंथरायचं आहे आणि हे ब्लँकेट्स वगैरे घडी घालायचे आहेत. आता बघा कालच मी जे आहे जी बेडरूम आहे ती मस्त डीप क्लीन केली, त्यामुळे 8 दिवस तरी आता मला बघायचंच काम नाही. फक्त ब्लँकेट्स वगैरेच्या घड्या घातल्या, बेडशीट वगैरे चेंज केली की झाली माझी बेडरूम सेट.
<laughs> मला सांगा, तुमचा नवराही आधी टिकली लाव या कॅटेगरीचा आहे का? माझा तरी बाई तसाच आहे. आता क्लिनिंग वगैरे झाल्यावर आता ऑब्व्हियसली घाम वगैरे आला, त्यामुळे फेसवॉश वगैरे केलं आणि चला आता टिकली लावते, कारण आमच्याकडे काही जमत नाही बुवा की डोक्याला टिकली नाही तू कामं करते वगैरे. म्हणजे एखाद्या वेळेस राहून जातं आणि ते घरी नसले की मग राहून जातं, पण ते घरी असले ना की मग टिकली डोक्याला असलीच पाहिजे.
जणू काही त्यांचं जगणं मरणं हे जे आहे माझ्या टिकलीवरच डिपेंड असतं. बरं चला जोक पार्ट, टिकली हा आपला भारतीय शृंगारातला एक महत्त्वाचा आणि आपल्या सौभाग्याचं लेणं आहे. आणि बघा ना म्हणजे किती आपल्या सवयी हळूहळू चेंज होतात. लग्नाच्या आधी टिकली लावली की कसं तरी व्हायचं की चेहरा वेगळा दिसतोय असं तसं, आणि आता टिकली नाही लावली तर सेम तशाच फिलिंग्स येतात की अरे टिकली नाही लावली चेहरा कसा दिसतोय वगैरे वगैरे. किती चेंजेस येतात ना काळानुसार आपल्यामध्ये. पण चला आता या माझ्या पसाराच पसारा असलेल्या किचनमध्ये पुन्हा एकदा जे आहे मी तुमच्या सर्वांचं स्वागत करते. बघा असा सर्व पसारा जो आहे माझ्या किचनमध्ये झालेला आहे. आणि खरं सांगू का,
एकतर माझा माठही किचन ओट्यावरच असतो, शिवाय आता लोणचं घातलं तर ती भरणीही ना माझ्याच्याने उचलत नाही आहे. आणि यांना 3-4दा बोलले की खाली ठेवून द्या, म्हणजे तशी मला उचलते ती, पण भीती वाटते की हातातनं सटकली वगैरे तर सिरॅमिकची आहे आणि किती महाग असते बरं ती, त्यामुळे जरा जपूनच वापरते मी. आणि चला आता हा पसाराही आवरते. शिवाय आज मस्त जे आहेत शेवड्या केल्या होत्या फोडणीच्या, सो तो ब्रेकफास्टही मला करायचा आहे. आणि सकाळची होणारी जी धावपळ आहे ना, खरं म्हणजे या गॅसमुळे माझी होते की काय असं, कारण बघा पिहूचा दूध असतं, त्यानंतर आरोहीचं दूध असतं, त्यानंतर दोघांचे ब्रेकफास्ट, दोघांच्या भाज्या वेगळ्या, बऱ्याचशा गोष्टी, त्यामुळे इतका हा पसारा होतच आहे. मी खूप प्रयत्न करूनही होतच आहे. त्यामुळे मी डिसाईड केलं की आता हा माठ खाली ठेवील, म्हणजे मी घरच्यांचा विचार करून गॅसच्या ओट्यावर माठ ठेवते. पण खरं सांगू का, पाणी आणि अग्नी एका सरळ रेषेत नसावंच म्हणतात, म्हणजे वास्तुशास्त्राप्रमाणे. पण खरं सांगू का, ह्या सर्व गोष्टी मी तितक्याशा मानतही नाही, पण कधीतरी येतं मनात. पण त्याहीपेक्षा जास्त मला त्याचा भयंकर त्रास होतोय आता. म्हणजे सकाळी सकाळी इतकी घाई गडबड होते, काय कुठे ठेवू हेच मला कळत नाही. पण आता मी ठरवलं आहे की आता म्हणजे सर्वांचा विचार करता करता थोडासा माझाही विचार करते, कारण त्या पसाऱ्यामुळे ना खरंच मला भयंकर चिडचिड होते सकाळी सकाळी आणि भयंकर गोंधळही उडतो माझा. आणि चला इथे माझी भाजी बनवणं चालू आहे आणि सोबतच जे आहे आज मी तिळाची चटणी, त्यानंतर साधी चटणी वगैरे ह्या सर्व गोष्टी बनवणार आहे. कारण आमच्याकडे ना भाजी कितीही चांगली करा, पंचपक्वान का असेना, पण चटणी लागते म्हणजे लागतेच. मग ही साधी चटणी असू देत मिरच्यांची फक्त, किंवा तिळाची असू दे, शेंगदाण्याची असू दे, जवसाची असू दे, कोणती तरी दे पण दे, असं माझ्या नवऱ्याचं असतं. आणि उद्या ब्रेकफास्टमध्ये मुलांनी सांगितलं की मम्मा आम्हाला इडली हवी आहे. सो इथे इडलीचं बॅटर जे आहे बनवायला मी ठेवते आहे. म्हणजे तांदूळ डाळ इथे भिजायला घातली आणि ते भिजत घालत असतानाच त्यामध्ये मी एक वाटी पोहे आणि 1 ते 1.5 चम्मच जे आहे आपलं काय म्हणतो त्याला मेथीदाणे घालत असते. मेथीदाण्यामुळे ना बॅटर खूप छान फर्मेंट होतं. आणि चला आता माझा पिहू आला.
हा कसं कावडा मम्मा?
ओला झाला तो पाणी.
तर भीती नाही वाटत?
हा कावळा पण खूप दिवसानंतर आला. सो आता त्याला जेवू वगैरे घातलं मी. आज ना भरपूर दिवसानंतर आमच्याकडे मस्त असा जोरदार पाऊस चालू आहे. जोरदार नाही म्हणता येत, पण कंटिन्युअसली चालू आहे. आणि मी ना याचा जोर वाढायचा आत्तापर्यंत वाटच बघत होती. तसा तर 1:30 वाजतापासून पाऊस चालू आहे, तर आता 4:30 वाजले जवळपास. आमच्याकडे नेहमी पाऊस कसा येतो माहिती आहे का, काहीतरी फक्त शिंपडल्यासारखा पाऊस येतो. 10-12 मिनटं आला की चालला जातो. कधी कधी धोधोही बरसतो, पण तोही अगदीच 15 मिनटं, कधीतरीच अर्ध्या तासासाठी.
पण असा मस्त कंटिन्युअसली 2-2.5 तासाचा पाऊस जो आहे आजच अनुभवायला मिळत आहे आणि इतकं छान वाटतंय ना की काय असं सांगू. आणि मी ना अशा पावसाची खरं तर वाटच बघत होती, कारण मला ना माझं गार्डन पूर्ण वॉशआउट करायचं आहे. भरपूर डस्ट डस्ट झालेली आहे, पूर्ण राख अगदी काळं काळं मी दाखवतेच तुम्हाला. पण होतं काय, मी जेव्हा केव्हा क्लीन करते ना तर खालून एक दोघी माझ्याच मैत्रिणी जे आहे कंप्लेंट करतातच की आमच्या गॅलरीमध्ये पाणी येतं असं तसं. पण आता पाऊस चालू आहे त्यामुळे कोणीच कंप्लेंट करू शकणार नाही. सो चला आता या पावसाचा मस्त फायदा घेते आणि माझी गॅलरी पण वॉश करून घेते. आता बघा पावसाने मस्त जोर धरलेला आहे, म्हणजे आता कसं गार्डन आमच्या गॅलरीजमध्ये काही ना काही पाऊस येतोच. मग मी गार्डन वॉश जरी केलं ना तर कोणाला कळणार नाही की हे नेमकं पावसाचं पाणी आहे की माझ्या गॅलरीमधनं जात आहे ते. चला आता ते एक काम माझं आटपून घेते. बघा ही एवढी सर्वी जी आहे डस्ट आलेली आहे गार्डनमध्ये, भरपूर दिवसापासून वॉश करते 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 म्हणते आहे, पण काही करणंच होत नाही. आधी मी काय करायची माहिती आहे का, म्हणजे खालून कंप्लेंट्स येतात म्हणून मी हे सर्व सामान काढायची, ते बाथरूममध्ये जाऊन वॉश करायची, त्यानंतर हा कागद वगैरे काढून टेबल वगैरे क्लीन करणं, बराच तामझाम करायची. पण आता म्हटलं चला जरासा दिमाग चालवूयात, पाऊस चालूच आहे बघा, सो पावसाचा मस्त फायदा घेऊयात आणि पूर्ण गार्डन जे आहे मस्त वॉश करूयात.
आपले प्लांट्स ना वेळोवेळी असे स्वच्छ धुणं ना फार गरजेचं असतं बरं का. एकतर बघा माझ्या गॅलरीमध्ये सूर्यप्रकाश म्हणजे अगदीच मोजका येतो आणि त्यानंतर डस्ट भरपूर येते, त्यामुळे काय होतं झाडांवरनं डस्टची एक लेअरच म्हणजे तयार होते आणि त्यामुळे मग जो सूर्यप्रकाश येतो तोही त्यांच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचू शकत नाही. त्यामुळे जी फोटोसिंथेसिस जी प्रक्रिया असते त्यांची अन्न तयार करण्याची ती काही मग व्यवस्थित होत नाही, कारण हवाही खेळती जरी असली तरी त्यांच्यापर्यंत पाहिजे तशी पोहोचत नाही आणि सूर्यप्रकाश तर नाहीच नाही. त्यामुळे मग प्लांटची ग्रोथ जी आहे व्यवस्थित होत नाही. त्यामुळे असं आठवड्यातून किंवा 15-20 दिवसातून आपण झाडं असे छान खालून वरून वॉश केलेच पाहिजे. बरं चला तर आता या स्वच्छ आणि सुंदर गार्डनसोबत आजचा व्हिडिओ जो आहे इथेच संपवते. तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या आणि हो गार्डनिंग करत राहा. चला बाय, टाटा.